नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पाहूयात या आठवड्याच्या ठळक बातम्या. शिरूर वन विभागाच्या हद्दीत बेकायदेशीर कामं, मनसेकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी कृषी विद्यापीठांना ऊर्जिवास्ता द्या, मनसेचं कृषी मंत्र्यांना निवेदन. दत्तपूर परिसरातील रस्त्यांची कामं पूर्ण करा, मनसेची बांधकाम कार्यालयावर धडक. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या ढिसाळ कारभाराविरोधात मनसे आक्रमक. सुपा MIDCतील बेकायदेशीर कंपन्यांवर कारवाई करा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. शिरूर नगर परिषदेच्या माध्यमातून गेल्या वर्षभरात खाजगी कंपन्यांना चुकीच्या पद्धतीने कामं देऊन नागरिकांची दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे. यामध्ये वन विभागाच्या हद्दीत बेकायदेशीर खोदकाम केल्यासंदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करण्यात आली आहे. आधुनिक शेती, शेतमालाला हमीभाव देऊन शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर कृषी विद्यापीठांना ऊर्जिवास्ता द्या, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमार्फत करण्यात आली आहे. यासाठी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांना मनसेकडून निवेदन देण्यात आलंय. वर्धा येथील दत्तपूर परिसरातील खराब रस्त्यांची अवस्था सुधारण्यासाठी संबंधित रस्त्यांची कामं लवकरात लवकर पूर्ण करावीत या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं बांधकाम कार्यालयावर धडक दिली. सोबतच 8 दिवसात रस्त्यांची दुरुस्ती करावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशाराही मनसेकडून देण्यात आलाय. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण छत्रपती संभाजीनगरच्या ढिसाळ नियोजनामुळे शहरात टाकलेल्या नवीन पाईपलाईनला रोज भगदाड पडत आहे. त्यामुळे लाखो लिटर पाणी रस्त्यावरून वाहून जात आहे. प्रशासनाने हा प्रकार बंद न केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना आंदोलन करेल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण रस्ते साधन सुविधा व आस्थापन सेनेमार्फत देण्यात आला आहे. पारनेर तालुक्यातील सुपा MIDCमध्ये विजी कार्बन ही कंपनी आहे. या कंपनीला गुरुवारी सकाळी भीषण आग लागली होती. या आगीला सर्वस्वी कंपनी व्यवस्थापन जबाबदार असून सुपा MIDCतील बेकायदेशीर कंपन्यांवर कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून करण्यात आली आहे. या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. अशाच मनसे घडामोडींचा आढावा घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत मनसे संबंधित असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम किंवा आंदोलनाच्या बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.